करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर विकास प्राधिकरणाअंतर्गत बनवलेल्या एक हजार चारशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये खर्चाच्या आराखड्याला जिल्हास्तरीय समितीनं मंजुरी दिली आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयात श्री अंबाबाई मंदिर विकास प्राधिकरण आराखड्याची बैठक झाली. त्यामध्ये महापालिकेचा आराखडा आणि प्राधिकरणाअंतर्गत बनवलेला आराखडा या दोन्हींवर चर्चा झाली. महापालिकेनं अंबाबाई मंदिर परिसर विकासासाठी बनवलेल्या दोनशे पंचावन्न कोटी रुपयांच्या आराखड्याअंतर्गत पहिल्या टप्प्यात ऐंशी कोटी रुपयांची कामं करण्यात येतील. त्यापैकी शासनाकडून आतापर्यंत पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. दरम्यान दोन्ही आराखड्यांचे प्रस्ताव शासनाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आले होते. त्याची छाननी करताना एकच काम दोन्ही आराखड्यात धरण्यात आलं होतं. ते काम आणि त्याची रक्कम एका आराखड्यातून वगळावी अशी सूचना शासनानं केली होती. ती मान्य करत आता श्री अंबाबाई मंदिराचा सुधारित आराखडा मंजूर करण्यात आलाय. या दोन्ही आराखड्यांची एकत्रित रक्कम एक हजार चारशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये आहे. लोकसभा निवडणुकीनंतर जूनमध्ये सादर होणाऱ्या राज्याच्या अर्थसंकल्पात प्राधिकरण आराखड्यासाठी आणखी निधी मंजूर केला जाईल अशी शक्यता आहे. बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, आमदार जयश्री जाधव, जिल्हा नियोजन अधिकारी विजय पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे एस आर पाटील आणि देवस्थान समितीचे अभियंता सुरेश पाटील उपस्थित होते.